निवडणुकीबद्दल काही सांगता येणार नाही, परंतु आम्ही महायुतीतच लढणार असल्याचं मंत्री गिरीश महाजन यांनी वक्तव्य केलं आहे. एका खासगी कार्यक्रमासाठी रविवारी रात्री उशिरा NASHIK मध्ये आले असता माध्यमांशी संवाद साधताना त्यांनी हे वक्तव्य केलं आहे. यावेळी त्यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या पुढे पण जाऊ शकतात अशी शक्यता देखील व्यक्त केली आहे. काल सीज फायर जाहीर झाला असला तरी अजूनही अधूनमधून गोळीबार हा सुरूच आहे. पंतप्रधानांनी योग्य उत्तर दिले आहे आणि जर पाकिस्तानची स्थिती अशीच राहिली तर त्यांना कडक इशारा देखील दिला जाईल. तसेच राऊत व आव्हाडांच्या टीकेवर भाष्य करताना महाजन म्हणाले की sanjay rauat आणि जितेंद्र आव्हाड यांना दुसरी काही कामं आहेत का? आपल्या सेनेने त्यांना धडा शिकवला आहे. युद्धविराम जाहीर झाला तरी त्यांना काही काम उरले नाही अशी टीका महाजन यांनी केली आहे. काँग्रेसच्या दहशतवादावरील टीकेवर उत्तर देताना म्हणाले की जर काँग्रेसला दहशतवाद वाटत असेल तर आम्ही काही सांगू शकत नाही. आजच्या काळात परिस्थिती बदलली आहे आणि तंत्रज्ञानाने प्रगती केली आहे. त्यांनी पाकिस्तानच्या स्थितीवर भाष्य करत सांगितले आहे. पाकिस्तानची देखील आजची परिस्थिती काय आहे, त्यांच्याकडे खायला नाही, परंतु आपला देश वेगाने प्रगती करत आहे. काँग्रेस प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांचे नथुराम गोडसे यांच्याबद्दलचे उद्गार त्यांचे वैयक्तिक मत असून त्यावर काही बोलण्यास महाजन यांनी नकार दिला आहे. दरम्यान महायुती एकत्र निवडणूक लढवणार असं देखील NASHIK मध्ये महाजन यांनी वक्तव्य केलं आहे. तुषार ढेपले, ATAL News, NASHIK.